वाफाळलेला चहा घेऊन मी वर्तमान पेपर उघडते. त्यातली हेडलाईन पाहून आतून कोसळते. ब्रेड बटरचे चार तुकडे करावेत तसे काळजाचे चार तुकडे होतात. मग मी बातमीचे तुकडे ब्रेडसकट आत ढकलते. खालून शाळेच्या बसचा हॉर्न वाजतो. मुलगी "बाय ममा" म्हणून धडपडत बाहेर पडते. मुलगी स्कूल बसमधून शाळेत जाते. आता तिची आत अस्वस्थता सुरू होते. मुलगी घरी येईल की एखादी बातमी.